नमस्कार, मी गणेश सोळंके. झाडांची भिसी आष्टी, झाडांची भिसी धारूर, झाडांची भिसी पाटोदा. पर्यावरण प्रेमी मित्रांनी एकत्र येऊन झाडांची भिसी हा ग्रुप तयार करून प्रत्येक कॅन्डिडेटने, प्रत्येक सदस्याने दर महिन्याला 100 रुपये जमा करून वर्षाचे 1200 रुपये असे जमा करून जे काही कॉन्ट्रीब्युशन होईल त्या कॉन्ट्रीब्युशनमधून आम्ही फळझाडे घेतो आणि ते फळझाडं विविध शाळा, सार्वजनिक ठिकाणी किंवा विद्यार्थी किंवा शेतकरी जे की संवर्धन करू इच्छितात त्या ठिकाणी आपण देतो. प्रथम वर्ष आहे हे वर्ष, हे प्रथम वर्ष आहे. यावर्षी आम्ही धारूरला जवळपास 300 झाडं दिलेली आहेत आणि आज आष्टी या ठिकाणी जवळपास 25 ते 30 केशर आंब्याचे मोठे झाडं, 3 वर्षाची झाडं आम्ही देत आहोत. विद्यालय वसुंधरा विद्यालय आष्टी या ठिकाणी आज आम्ही 25 झाडं केशर आंब्याचे, जे की 3 वर्षाच्या वाढीचे वयवर्ष वाढीचे केशर आंबे आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि शाळेला दिलेले आहेत आम्ही.
जास्तीत जास्त संख्येने आपण हरित क्रांती करूया आणि झाडे लावूया, झाडे जगूया. अनुकरण शाळेच्या मुलांपासून सुरू केलेली आहे, जेणेकरून मोठे लोक पण त्याच्यामध्ये सहभागी होतील. ती जास्त आष्टीकरांनी सहभाग घ्यावा.
आजपर्यंत 5 वर्षापासून सहकार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण करत आलोत आणि आता परत साळुंके सरांच्या माध्यमातून पण आता नवीन 10-10 फुटाचे केशर आंब्याचे, हापूस आंब्याचे या वसुंधरा शाळेमध्ये वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपन आणि प्रबोधन यासाठी आज या शाळेत आयोजन केलं आहे.